छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब अतिशय चांगल्या प्रकारे
लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपलं हे राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान हे आपल्या परिसरामध्ये गेली अनेक वर्ष सामाजिक काम करत आहे.
ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांचंही प्रथमतः स्वागत करून शुभेच्छा देतो आणि
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती वर्ष या ठिकाणी सादर होत आहे. खऱ्या अर्थानं लोककल्याणकारी राज्य करत असताना समाजाला एक दिशा देणारी राजमाता, अशा राजमातेच्या नावानं या ठिकाणी यमुनानगरमधील काही महिलांचा सत्कार झाला पाहिजे आणि समाजामध्ये काम करणाऱ्या चांगल्या व्यक्तींचा सुद्धा सत्कार झाला पाहिजे. हा प्रतिष्ठानच्या समोरचा उद्देश आणि समाजामध्ये काम करणाऱ्या माणसाला नेहमी चालना देण्याचं काम या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्यानं केलं जात आहे. याबरोबर काम करत असताना या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष माननीय पाटील काका असतील, चित्ते काका असतील, अंकुजी जगदाळे असतील, यादव गोडके असतील, हजारे असतील, धडस असतील, या सर्वच माझ्या सहकारी मित्रांना सोबत घेऊन या ठिकाणी या कार्यक्रम घेण्याचं नियोजन केलं आणि आपण येणाऱ्या भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम, समाजामध्ये उल्लेखनीय कार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी माननीय बाळासाहेबजी वाघ यांना सन्मानित करण्यात आलं. हे सन्मान करत असताना समाजामधील एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व, ज्या ज्या गोष्टी करायच्या नाहीत परंतु आपल्या एखाद्या व्यक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी सातत्यानं साहेब हे पाठीमागं उभं असतात. अशा व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी कामगार अप्पर आयुक्त या पदावर पदोन्नती झाल्यामुळे या ठिकाणी हा सत्कार करण्यात आला. याचबरोबर आमचे मार्गदर्शक माननीय नदन सर असतील, काळूरामजी कवितके असतील आणि व्यासपीठावरील ज्या चार मान्यवरांचा या ठिकाणी यमुनानगरमधील सत्कार झाला, उगले असतील, त्या ठिकाणी चव्हाण असतील, आनंदात जुनगरे असतील, या सर्व मान्यवरांवरती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही काम करत होतो. अहिल्यादेवी होळकरांच्या नावाचा पुरस्कार आपल्याला दिला गेलेला आहे. म्हणून आपल्यावर भविष्यामध्ये समाजामध्ये काम करत असताना खूप मोठी जबाबदारी आहे आणि आपण या जबाबदारी पार पाडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. वेळ झालेला आहे, अधिक न बोलता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आमच्या विभागातर्फे व राज्यातर्फे कामगारांसाठी जो सर्वोच्च पुरस्कार दिला जातो, विश्वकर्मा पुरस्कार, यासाठी निवड केलेले माझे कामगार बंधू यांचे देखील मी अभिनंदन करतो.
विश्वकर्मा पुरस्कार देताना कामगार कल्याण मंडळ हे या कामगारांचे या पाठीमागचे सर्व निकष, त्यांनी केलेलं योगदान आणि त्यांच्याबाबत आलेले संघटनेकडनं आणि कंपनीकडनं आलेले अहवाल, त्यांची कामाची गुणवत्ता याची पूर्ण पडताळणी करतं. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात जवळपास 20,000 अर्जापैकी या कामगारांची निवड झालेली आहे. हे निश्चितच त्यांच्यासाठी कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे आणि इथून पुढील त्यांच्या कामकाजाला देखील ते निश्चितच उत्तेजन देईल.
अण्णा मला म्हणले की तुम्ही काम करा, त्याची पोच तुम्हाला आज ना उद्या मिळेल.
म्हणजे आपल्या सगळ्यांना एकत्र करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जयंती महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल घोडके सरांचं आपण टाळ्या वाजवून प्रथमतः अभिनंदन करूया. आजचे सगळे सत्कार मूर्ती आणि या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आलेले सगळे मान्यवर बंधू आणि भगिनीनो, प्रथमतः आपल्या सर्वांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. 2025 हे वर्ष आपल्या देशासाठी अत्यंत महत्वाचं आहे, कारण हे वर्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी महोत्सव वर्ष आहे. म्हणजे त्यांच्या जन्माला 300 वर्ष पूर्ण झाली. 31 मे 1725 रोजी अहिल्याबाईंचा जन्म झाला आणि 1795 साली त्यांचा मृत्यू झाला. 70 वर्षाचा कालखंड हा त्यांच्या आयुष्याचा कालखंड आहे. आपल्या महाराष्ट्राची कन्या, मानकोजी शिंदेच्या कन्या, इंदोरच्या होळकर घराण्याच्या महाराणी झाल्या. पुढे राजमाता, लोकमाता आणि पुण्यश्लोक म्हणून त्यांची ख्याती केवळ भारतातच नव्हे तर जगभरामध्ये अहिल्याबाईंची ख्याती आहे. मालकम नावाचा इंग्रज अधिकारी अहिल्याबाईंच्या कर्तृत्वाचं, अहिल्याबाईंच्या शौर्याचं, पराक्रमाचं, स्वाभिमानाचं, निर्भीडपणाचं आणि विद्वत्तेचं वर्णन करतो. मालकम नावाचा इंग्रजांचा रेसिडेंट त्यावेळेस इंदोर या ठिकाणी होता आणि त्यांनी सगळा वृत्तांत लिहून ठेवलेला अहिल्याबाईंच्या कार्यकर्तृत्वाचा. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की इतिहास हा फक्त पुरुषांनीच घडवला असं नव्हे, इतिहास हा स्त्रियांनी सुद्धा घडवला. केवळ पुरुषच पराक्रमी असतो, हिंमतवान असतो असं नव्हे, तर स्त्रिया सुद्धा हिंमतवान असतात, पराक्रमी असतात, कर्तृत्वान असतात. छत्रपती शिवाजीराजेंसारखा राजा घडवला राजमाता जिजाऊंनी. जिजाऊ छत्रपती शिवाजीराजेंचं स्वराज्याचं प्रेरणास्थान.
ताराबाई हातात तलवार घेऊन घोड्यावरती बसून रणांगण गाजवलं, मोगलांना सळो की पळो करून सोडलं. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या सावित्रीबाई फुले होत्या. बाबासाहेब आंबेडकरांना साथ देणाऱ्या रमाबाई आंबेडकर होत्या. आपल्या देशातल्या पहिल्या महिला संपादक तानुबाई बिर्जे होत्या. दुर्गाबाई, राणी चन्नम्मा, अक्कम महादेवी, संत मीराबाई, संत जनाबाई अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रिया राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, संशोधन क्षेत्रामध्ये, भक्ती चळवळीमध्ये अनेक कर्तृत्ववान महिला होऊन गेल्या. पण इतिहास जसा पुरुषांनी घडवला तसा इतिहास स्त्रियांनी सुद्धा घडवला. स्त्री सुद्धा हिंमतवान, कर्तृत्ववान, बुद्धिमान असते. प्राच्य विद्यापंडित शरद पाटील तर असं सांगतात की जगामध्ये सुरुवातीला स्त्री सत्ताक राज्यव्यवस्था होती.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आपण पिंपरी चिंचवड परिसरात आहोत आणि प्राध्यापक राजेंद्र घोडके यांच्या आयोजकातून या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट असा हा अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. कामगाराचा सन्मान, महिलेचा सन्मान आणि कोकाटे सरांचं व्याख्यान असा त्रिवेणी संगम या ठिकाणी आढळून आला. इतका सुंदर कार्यक्रम हा राज्यातला एक उत्कृष्ट कार्यक्रम आपण म्हणू शकतो. महिलाचा सन्मान हा या देशाची खूप मोठी संस्कृती आहे. या निमित्ताने ज्या ज्या महिलांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, आपण काय सांगाल? या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे हा सन्मान झालेला आहे, काय सांगाल?
आजचा यमुनानगरचा अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आज जो कार्यक्रम झाला, अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. मुळात म्हणजे जे राजमाता अहिल्यादेवींचा जो धडाडीचं लढवय्या आणि शिवाय देवभोळेपणा असलेले व्यक्तिमत्व, त्याचा आदर्श आजच्या स्त्रियांपुढे राहावा हे अतिशय महत्वाचं आहे. आणि तो आदर्श सगळ्यांपुढे जाण्यासाठी आणि ज्या सामाजिक कार्य करणाऱ्या स्त्रियांचा जो सन्मान केला त्याबद्दल प्रतिष्ठानचे खूप खूप आभार. तसंच हा कार्यक्रम आयोजित करणाऱ्या राजूदादा घोडकेंचाही खूप खूप आभार आणि सर्व प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचाही खूप खूप आभार. धन्यवाद.
ताई, आपल्याला कसं वाटतंय? आज हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि आपल्याला या ठिकाणी आपला सन्मान झालेला आहे, आपली काय प्रतिक्रिया?
खूप छान. राजूदादांनी हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल त्यांचे आभार. त्यांचे असेच कार्यक्रम असतात नेहमी, कायम त्यांचे कार्यक्रम असतात असे.
या ठिकाणी जे आयोजक आहेत राजेंद्रजी घोडके यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया, कारण गेले अनेक वर्ष, हे पहिलं वर्ष नसून गेले अनेक वर्ष या पिंपरी चिंचवड विभागामध्ये असे दिमागदार कार्यक्रम सातत्याने घेतात आणि त्यांना त्यांचे जे काही सहकार्य असेल, या ठिकाणी जे काही सहकार्य आहे त्यांची त्यांना खूप चांगल्या प्रकारे मदत होते, ते त्यांना सहकार्य करतात. राजेंद्रजी, काय सांगाल, हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं आयोजन करताना तुमच्या मनामध्ये काय काय गोष्टी होत्या?
राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं अनेक उपक्रम या भागामध्ये राबवले जातात आणि खऱ्या अर्थानं राजमाता अहिल्यादेवी होळकरांची ही त्रिशताब्दी जयंती वर्ष आहे. त्रिशताब्दी जयंती वर्ष असताना अहिल्यादेवी होळकरांचं कार्य हे फक्त एका समाजासाठी नव्हतं, तर अखंड भारतामधल्या, अखंड हिंदुस्थानमधल्या प्रत्येक नागरिकासाठी, प्रत्येक देशवासियांसाठी काम होतं. म्हणून या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी महिलांचा सन्मान करणे, कामगारांचा सन्मान करणे, काही समाजामधील प्रतिष्ठित नागरिक असतील त्यांचा सन्मान करणे, हे योगदान प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक वर्ष आम्ही करीत आलेलो आहोत. आणि हे पुरस्कार देत असताना आम्ही जबाबदाऱ्यासुद्धा त्या संबंधित लोकांवरती दिलेल्या आहेत की समाजामध्ये एक चांगला आदर्श व्यक्तिमत्व असला पाहिजे, समाजामध्ये आमच्या वागण्यातून चांगला संदेश गेला पाहिजे, या उद्देशाने हे पुरस्कार आम्ही दिलेले आहेत. आणि खरोखरच चांगल्या लोकांची निवड केलेली आहे. पुरस्कार देत असताना अनेक लोकांना चांगल्या गुणांचा विचार करून, त्यांच्या तोफे विचार करून असं कोणालाही पुरस्कार दिले गेलेले नाहीत की आपल्या पुरस्कारामुळं होळकरांच्या नावानं हा पुरस्कार दिला जातो, याचं गांभीर्य लक्षात घेऊन हे पुरस्कार दिलेले आहेत. म्हणून या सर्वांना शुभेच्छा तर दिलेल्या आहेत, परंतु सामाजिक जबाबदाऱ्या सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. हे निश्चितपणानं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्या जबाबदाऱ्या निश्चितपणानं पार पाडेल असा विश्वास प्रतिष्ठानच्या वतीने व्यक्त करतो.